सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन औरंगाबादचे अभियंते अभि पानसारे यांच्या आत्महत्येप्रकरणी महावितरण प्रशासनाच्या निषेधार्थ धरणे आंदोलन करण्यात आलं.
सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन औरंगाबादच्या अभि पानसारे, उपकार्यकारी अभियंता मोहोळ सोलापूर यांच्या 29 डिसेंबर रोजी आत्महत्येप्रकरणी महावितरण प्रशासनाच्या निषेधार्थ सर्व अभियंत्यांनी 5 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता महावितरणचे प्रादेशिक कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील अभियंता या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते.
दिशाभूल करण्यासाठी मॅनेजमेंटनी तात्परतेने धनंजय औंढेकर व डुमने यांची बदली मुद्दामून खोडसाळपणाने आमच्या जखम्यांवरती मीठ चोळण्याचं काम म्हणून त्यांची बदली हेड ऑफिसला केली व त्यांना एका बिळामध्ये सुरक्षित ठेवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे हे मॅनेजमेंट या मुजोर प्रशासनाच्या सोबत राहत राहत या अधीक्षक अभियंत्याला व त्या कार्यकारी अभियंत्याला पाठीशी घालण्याचं काम करत आहे. हे आम्ही कदापि सहन करणार नाही आणि जोपर्यंत पानसरेंना न्याय मिळत नाही, या दोघांचं सस्पेन्शन होत नाही व आमच्या विविध मागण्या जसं आमचं वर्क नॉर्म्स फायनल होत नाही, स्टाफ सेटअप फायनल होत नाही, त्या पद्धतीने आमचे वर्किंग हवर्स फायनल होत नाही तोपर्यंत आणि आमच्या शाखा कार्यालयाचे व उपविभागीय कार्यालयाचे विभाजन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. हे सर्व अभियंते हे सोलापूर SCAच्या सोबत राहतील आणि त्यांना सपोर्ट करतील. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन स्थगित करणार नाही आहे.
यावेळी रवी मिरगणे, अतुल राठोड, राजेंद्र राठोड, गणेश सोनवणे, प्रकाश वाहुळे आणि सर्व सहकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन पवार, NTV news, Aurangabad.